शेती उपयुक्त असे यंत्रसामग्रीचे प्रदर्शन भरवलेले आहे. त्या यंत्रसामग्रीच्या प्रदर्शनाला भेट द्या. त्याच्या पुढे गेल्यानंतर एवढं चालल्यानंतर भूक लागते आणि भूक शमवण्यासाठी भीमथडी जत्रेत विविध खाद्यपदार्थ आहेत. भीमथडी जत्रेला अवश्य भेट द्या. महिला बचत गटांनी बनवलेले विविध पदार्थ त्या ठिकाणी तुम्हाला आस्वाद घेण्यासाठी आहेत. व्हेज दोन्ही प्रकारचे खाद्यपदार्थ त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून
कृषी विभाग या ठिकाणी आपण आलो आहे. माळेगाव माळेगाव ठिकाणी आलो आहे.
भीमथडी जत्रेला अवश्य भेट द्या. आलेल्या पाहुण्यांचे ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
कृषी विज्ञान केंद्र बारामती आयोजित डॉक्टर आप्पासाहेब पवार पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार पंचवीस आलेल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. आजच्या प्रदर्शनातील खास आकर्षक म्हणजे एक कोटीचा जी करणारा कमांडो रेडा, एक कोटीचा जी करणारा कमांडो रेडा. हा रेडा मुरा ह्या जातीतला असून मुरा ही जी म्हशीची जात आहे, प्रतिदिन तीस लिटर दूध देण्याची क्षमता असणारे मुरा या जातीतला शिंदे डेअरी फार्म यांचा एक कोटीचा कमांडो रेडा. तसंच परसबागेतील कुक्कुटपालनासाठी आपल्या इथे वनराज, कावेरी, कडकनाथ, ब्लॅक ॲस्ट्रोलॉप अशा विविध जातींचा वेगवेगळ्या जातींचे कोंबड्या इथं विक्रीस उपलब्ध. कावेरी, कडकनाथ, ब्लॅक ॲस्ट्रोलॉप. तसंच डबल हिंद केसरी, डबल हिंद केसरी सोन्या आणि मोन्या, डबल हिंद केसरी सोन्या आणि मोन्या, महाराष्ट्रात प्रसिद्ध मुका घेणारा बैल जोडी सोन्या आणि मोन्या याची उपस्थिती. तसेच तुकाराम महाराजांच्या पालखीचे वाट पूर्ण करून देणारे म्हणजे काळेवाडी ते आळंदी, काळेवाडी ते आळंदी वाट पूर्ण करून देणारे सोन्या आणि हिऱ्या याची उपस्थिती. खास नांदेडवरून आपल्या इथं आलेले आहे विश्वनाथ जाधव, निवृत्त पी एस I यांचा लाल कंधारी, लाल कंधारी या जातीतला दोन वळू एक विरुद्ध भास असणारे रावण आणि राम, रावण आणि राम हे विरुद्ध भास असणारे रावण आणि राम याची उपस्थिती. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायात एक उत्तीर्ण स्थान प्राप्त करायचे म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आपल्या घरच्या गायींचं दूध एक क्षमता वाढवायची, त्या शेतकऱ्यांसाठी उच्च प्रतीचे इम्पोर्टेड सिमेंट, एच जर्सी देशी गाई म्हशींचे सिमेंट विक्रीस उपलब्ध. संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छत्तीस बहात्तर बहात्तर. तसेच शेतकरी दादांनो, तात्या मामा ऐकलं का आपल्या इथं जगातील सर्वात लहान अशी आकाराने असणारी पुंगनूर गाई, जगातील सर्वात लहान आकार असणारी पुंगनूर गाई याची इथं उपस्थिती व विक्रीस उपलब्ध. शेतकरी दादांचं, सर्व दादांचं सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
कृषी प्रदर्शन पाहून नागरिक थकून गेले आहे. कुठून आले दादा तुम्ही? कुठून आले? आट आटपाडी तालुका.
कसं वाटतंय प्रदर्शन? काय तुम्हाला येतं चांगलं काय वाटलं?
याद्वारे ऊस छान वाटला. बरेच पिकं याद्वारे याद्वारे जे त्यांनी घेतले त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट चांगली.
बर,
आमच्या संस्थेतर्फे आलो आम्ही, एक वीस एकवीस लोक आहे आम्ही. आमची दिघंची विकास सोसायटी संस्था आहे, दिघंची विकास सोसायटी, दिघंची विकास सोसायटी, त्याच्यातर्फे आम्ही एक वीस एकवीस जण आलोय.
कोणती संस्था आहे तुमची? हा,
ग्रुप नाही आमचा वीस एकवीस जणांना. दिघंची तालुका आटपाडी.
ह्या प्रदर्शनाने काय तुमच्या शेतकऱ्यांच्यात बदल होईल का? फायदा होईल?
मालाला हमी भाव दिला हो, काय बदल होणार की चांगला.
कुठून? टेंभुर्णी. काय बचत गट आहे काय तुमचा? शेतकरी आहात? शेतकरी आहात. कसं वाटतंय तुम्हाला प्रदर्शन?
छान आहे, छान आहे.
हो हो. शेती किती आहे तुम्हाला? काय आता शेतीमध्ये?
ऊस फक्त आम्ही
ऊस आता इथं कसा आहे ऊस पाहिला का?
आता शक्यच नाही. असं कसं येणार आमचं? आमचं फक्त पन्नास टन, त्याच्यावर जात नाही एकरात. पन्नास टन जातोय. खरं आहे ती बोलायचं, मोठाल काय बोलायचं, काय ते पैसे देणार आहे का आम्ही?
इथुलला इथुलला ऊस आणि तुमचा ऊस कसा वाटतोय?
हे आमचा आमचा ह्याच्यापेक्षा अर्धाच असतो. एवढा उंची कधी जायचं आमचा ऊस?
मग तसा पोचला पाहिजे, वाढला पाहिजे ऊस.
खत ही इथली आता लिमिट मध्ये इथं सगळं आहे ना थोडक्यात.
हा, तुमच्याकडे काय आहे शेतीमध्ये?
यांचं सगळं
ऊसच आहे. तुमचं गाव कुठलं? टेंभुर्णी मधले सगळे आहात.
टेंभुर्णी जवळचं बेंबळे गाव आहे आमचं. धरणाचं पाणी आम्हाला उजनी आणि नदीचं पण आहे, नदी पण आहे आमच्या गावात, उमा नदी, नदीचं पण पाणी.
हे प्रदर्शन पाहून काय वाटतंय तुम्हाला? शेतीमध्ये बदल होईल का तुमच्या?
जिल्ह्यातनं आलोय तुळजापूर.
काय शेती आहे का घरी?
हो, शेती आहे स्वतःची.
काय आहे शेतीमध्ये?
ऊस आहे, ज्वारी आहे, गहू, मका सगळं आहे.
इथले
सुधारित सुधारित शेती करण्यासाठी आम्ही कृषी प्रदर्शनात आलोय.
इथं काय वाटतंय आल्यावर?
आपल्याला पण असं पीक आलं पाहिजे, आपलं काय चुकतंय हे कळतंय याच्यावर.
नमस्कार, कुठून आलात? वेगळे वेगळे आहेत का? इस्लामपूर सांगली. काय वाटतंय प्रदर्शनामध्ये? तुमच्याकडे शेती आहे का? तुमच्याकडे पिकं काय घेतात?
हरभरा.
किती वेळ झाला तुम्ही आलात? कुठं कुठे फिरलात मग? पाहिलं सगळं? कसं वाटतंय इथलं? तुमचं नाव काय? दादा नमस्ते. हो दादा नमस्ते. कुठून आलात? कुठून आलेत? आटपाडी. कसं वाटतंय प्रदर्शन? शेती आहे का तुमच्याकडे? शेती आहे का? काय पीक घेता शेतीमध्ये? इथली ज्वारी, गहू पिकं कशी आहेत? तुमच्याकडे अशी पिकं आहेत? बघितले नाही का? नमस्ते. कुठून आलात?
आम्ही पारनेर तालुक्यातून आलो, अहमदनगर जिल्ह्यात,
पारनेर तालुका. कसं वाटतंय प्रदर्शन तुम्हाला?
शिरूर पारनेर. म्हणजे अं, प्रदर्शन ठीक आहे बरं का, प्रदर्शनाबद्दल काही वाद नाही.
सगळीकडे फिरले ना?
पण आमचं अजून फिरून राहिले, फिरून राहिले आमचं अजून. आम्ही अजून निर्णायक मतापर्यंत आलो नाही अजून.
फिरतोय, पाहताय अजून, पाहताय अजून.
हा, पाहतोय आम्ही.
ताई कुठून आलात तुम्ही? कुठून आलात म्हणलं? आसूर फलटण मधून. कसं वाटतंय प्रदर्शन? बर, शेती आहे तुमच्याकडे? काय पीक आहे तुमच्याकडे? ऊस आहे, गहू आहे. ह्या प्रदर्शनात आल्यानंतर शेतीत काय बदल होईल तुमच्या? कसं पीक लावतात, काय लावतात तर आधुनिक पद्धतीने? नमस्ते. कुठून आलात आपण? कुठून आलात? कासुर्डी.
कुठं? कसुर्डी. आपल्याकडचीच आहेत मग काय.
काय पाहिलं का प्रदर्शन?
रोहितदादा पवारांच्या डबल हिंद केसरी आहे. मुका घेणारे सोन्या आणि मोन्या. मुका घेणारे.
तुला एक पप्पी घे आपली. घे.
हॅलो, मुका घेते मुका.
हॅलो.
तो काय मोने आहे काय? मोने का तो पप्पी?
मुका घेणार.
एकच आणलंय का?
आतमध्ये येऊ नका, आतमध्ये नका येऊ.
काय सांगाल? काय सांगाल?
ए सोना.
महाराष्ट्र व कर्नाटक.
हा, ओळखलं का त्यांना?
डबल हिंद केसरी चे मालक, नाव काय?
हो, काढणार आहे काका? फोटो काढणार का? हा सोन्या आहे, जग प्रसिद्ध सोन्या आहे. त्याला सर्व बोललेलं समजत, त्याला सर्व बोललेलं समजतं. पाय जुळून उभा राहा म्हणजे राहणार, पाटावर म्हणजे पाटावर राहणार. जर त्याला जर बोललं की बाबा ह्या दादाची पप्पी घे, दादाची घेणार, मी सांगेल त्या व्यक्तीची ती पप्पी घेतो. आणि निवडलं रोहन सर माझी पप्पी घे.
पप्पी घेतोय.
आणि ह्यांचे म्हणजे वैशिष्ट्य काजळी खिलार आहे. डोळे काळे, शिंगे काळे, नागपुरी काळे, शेपूट गोंडा काळा आणि शिंगे काळे. आणि देखणा आपल्या महाराष्ट्रामध्ये कर्नाटकामध्ये देखणी जात म्हणलं तर काजळी खिलार अशी जात ओळखल्या जाते.
गाव कुठलं तुमचं?
गाव गाव नांदादे. माझा माझा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक.
या कृषी
आता कृषी प्रदर्शनमध्ये चतुर्थ चॅम्पियन आणि चतुर्थ हिंद केसरी झालेले आहे.
इथं नंबर लागेल का त्याचा?
हो, लागेल ना. आता इंदापूरमध्ये बावीस ते सव्वीस पर्यंत प्रमुख आकर्षक म्हणून आपल्या सोन्याबद्दल जोडली जाणार आहे.
हाच तो एक कोटी रुपयाचा रेडा त्या ठिकाणी आहे. शिंदे डेअरी, शिंदे डेअरी या ठिकाणचा असलेला हा एक कोटीचा मुर्रा जातीचा रेडा आहे.
मी माढा तालुक्यात टेंभुर्णी. हो.
इथं आल्यावर काय वाटतं?
इथं आल्यावर चांगलं भरपूर बघण्यासारखं आहे. काय काय सगळे शेतीविषयी माहिती सगळी पूर्ण घेतली.
काय पाहिलं तुम्ही? शेती किती आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं चार एकर शेती आहे.
आता काय पीक?
पीक ऊस आहे.
तुमचं नाव काय?
गणेश साळुंके.
राहायला?
पालवण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुम्हाला काय आवडले त्याच्यात?
सगळेच भरपूर शेतीविषयक आहे. परत मशनी वगैरे बघण्यासारखं, ठिबक सिंचन आहे.
आधुनिक शेती आहे का तुमची?
हो.
काय आहे?
ड्रीप वगैरे. हो, ड्रीप आहे.
इथलं जे प्रदर्शन आहे याच्यात काही बदल होऊ शकतो का तुमच्या शेतीमध्ये?
हो, होईल की बदल.
आपला प्रश्न. नमस्ते सर.
का ते आहे?
मी क्राईस्ट कॉलेज पुणे.
पुण्याहून आला.
येस.
काय वाटतं तुम्हाला इथं आल्यावर?
आम्हाला आमची एक फील्ड ट्रिप होती कॉलेजतर्फे आणि आम्हाला इथं सांगितलं गेलं आहे की ए आय च्या रिगार्डिंग रिलेटेड ॲग्रिकल्चर प्रोडक्ट वगैरे आहेत सगळे इथं. तर आम्हाला हे सगळं पाहून खूप छान वाटलं आणि आमच्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स होता, कारण की हे सगळं आमच्या इथं ना आम्हाला तेवढा नॉलेज आहे यांचा, नाही आम्हाला तेवढा एक्सपिरियन्स आहे याच्याबद्दल. तर आम्ही इथं आलो, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन पाहिले, बायोटेक्नॉलॉजीवाले प्रोडक्ट पाहिले वगैरे आणि हे सगळं पाहून आम्हाला खूप छान वाटलं आणि ॲज अ स्टुडंट आम्ही खूप एन्जॉय केली तो.
काहीतरी वेगळं भेटा, काहीतरी वेगळं बघायला मिळालं.
काय काय पाहिलं तुम्ही?
पाण्याचा पंप पाहिला इकडे, मग तिथं फुलांचं वगैरे पाहिलं थोडं.
ड्रोन पाहिले, फर्टिलायझर्स वेगवेगळ्या प्रकारचे आणि नवीन नवीन आलेले प्रोडक्ट, ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स वगैरे ते सगळं आम्ही पाहिले.
शेतीमधला काय अनुभव आहे?
शेतीमधलं आम्हाला पर्सनली काही अनुभव नाही आहे, कारण की आमचे माझे वडील, आमची पूर्ण फॅमिली वगैरे शेतीचं काही आमचं जवळचं नातं नाही आहे.
तुम्ही कोणत्या कॉलेजमधून आले?
Christ college Pune, Vadgaon Sheri.
Vadgaon sir. तुमचं नाव?
माझं नाव Renito Fernandes. Harsh Kasbe.
Harnika Mandhare.
Thank you so much.
आता कृषी प्रदर्शन बघायला.
शेतीबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
शेतीबद्दल आता आम पाहिलं पण ते गरीब बारक्या शेतकऱ्याच्या लायकीचं शेतीचं काहीच नाही आहे.
तुमचं गाव कुठलं?
मळद.
मुळदगाव.
हा.
किती फिरला तुम्ही?
आम्ही आलो शे- पहिल्यापासून आता शेवटपर्यंत चाललोय फिरत, बघतोय अजून जमलोय, आता बसलोय इथं.
असं.
हम्म.
तुमचं नाव काय?
रणवरे.
रण
रणवरे.
किती एकर घरी?
आहे की शेती.
काय पीक घेतात?
ऊस ऊस आहे, भुईमुग आहे, गहू आहे, ऊस, भुईमुग, गहू.
इथं आल्यावर कसं वाटतं? शेती काय बदल होईल का?
काय बदल व्हायला?
बदल व्हायला पाहिजे.
शेतीत बदल होईल. तुमचं नाव काय झालं?
जगताप राजे.
किती एकर आहे?
आहे की.
किती एकर आहे?
चार पाच एकर आहे.
आता काय पीक?
गहू आहे, ऊस आहे.
तिथं काय बघितलं शेतीला तुम्हाला?
सगळे अवजारे बघितले, फळफळावळ बघितले, फुलं फुलं बघितले, सगळे बघत बघत आलोय इथे.
ऊस बघितला.
गाया, म्हशी.
मग आता तुमची आधुनिक शेती होईल का?
आधुनिक पद्धतीने खर्च एवढा आपल्याला भांडवल नाही. थोड्या शेतीवाल्याला ती परवडत नाही, जास्त शेतीवाल्याला परवडते.
धन्यवाद.